नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच सुंदर अशी उलन मॅट रांगोळी. चला तर बघूयात त्याला लागणारे साहित्य. आपण घेतला आहे कपडा, ग्लूगन आणि उलन. तर आता ह्या कपड्यावर आपण डिझाईन आखून घेतली आहे, त्यावरती मी ग्रीन कलर लावते. सिंगल बॉर्डर लावला आहे ग्रीन कलर, त्यानंतर अशी डिझाईन दिसते. त्यानंतर मी दुसरा कलर वापरणार आहे आणि वेगवेगळ्या कलर वापरून ही डिझाईन मी पूर्ण करणार आहे. बघा, दुसरा जो कलर वापरला आहे त्याचे मी दोन राऊंड घेतलेत, नंतर तिसरा कलर घेतला आहे ब्ल्यू, नंतर दोन दोन वेळा राऊंड केले म्हणजे ती डिझाईन ओळखू येईल. सिंगल वापरला असतं तर ओळखू आलं नसतं, म्हणून मी डबल लाईन घेतली आहे एका कलरची. अशा पद्धतीने मी हा एक चौकोन पूर्ण केला आहे आणि पूर्ण डिझाईन झाल्याच्या नंतर असे दिसत आहेत प्रत्येक चौकोन. त्यानंतर मी जी बॉर्डर आहे ती रेड कलरच्या मदतीने चिटकून घेत आहे आणि मी सध्या सिंगल चिटकवत आहे आणि त्यानंतर मी ती बॉर्डर डबल केली आहे, जेणेकरून आपली रांगोळी आकर्षक दिसली पाहिजे. त्यानंतर हे मधले जे पॅच राहिलेत त्याला मी पहिल्यांदा ग्रीन कलर घेतली होती सिंगल, तर त्याला मी डबल केलं आहे आणि आता दुसरा कलर वापरते आहे. अशाच पद्धतीने हे राहिलेले पण जो गॅप आहे किंवा त्रिकोण म्हणता येईल ते मी दुसरे कलर वापरून भरून घेणार आहे. तर बघा, मी क्रीम कलर वापरते. क्रीम कलरचे दोन लाईन लावल्याच्या नंतर मी परत दुसरा कलर वापरणार आहे, तो म्हणजे पिंक कलर आहे. त्याचे पण मी दोन लेअर लावणार आहे. आणि तुम्ही अशाच पद्धतीची रांगोळी वेगवेगळ्या आकारामध्ये गोल करा किंवा चौकोनी करा किंवा तुमच्या मनावर तुम्हाला जी डिझाईन वाटते ते तुम्ही घरी बसल्या एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर बघा, मी आता ब्ल्यू कलर लावणार आहे आणि त्यानंतर सगळ्यात लास्ट मी ऑरेंज कलर लावून तो त्रिकोण पूर्ण करून घेणार आहे.
अशा प्रकारचे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.